नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
प्रजासत्ताक दिनी वराळेत प्रचाराचा शुभारंभ. मेघाताई भागवत व रवी शेटे यांना भोई समाजाचा जाहीर पाठिंबा. आज प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून इंदोरी वराळे गणाच्या जिल्हा परिषद उमेदवार मेघाताई भागवत आणि पंचायत समिती उमेदवार रवी शेटे यांनी वराळे गावातून आपल्या प्रचाराची अधिकृत सुरुवात केली. यावेळी गावातील माता भगिनी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उमेदवारांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. फटाक्यांची आतिषबाजी करत मेघाताई भागवत आणि रवी शेटे यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. या प्रचारावेळी भोई समाजाचे अध्यक्ष यांनी मेघाताई भागवत व रवी शेटे यांना भोई समाजाचा जाहीर असा पाठिंबा जाहीर करत निवडणुकीत भक्कम साथ देण्याचा निर्धार व्यक्त केला. वराळे गावातील नागरिकांचा वाढता प्रतिसाद पाहता येणाऱ्या काळात या प्रचाराला अधिक वेग येणार असल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य नितीन भाऊ मराठे तसेच परिसरातील नागरिक, माता भगिनी मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होत्या.
आज या ठिकाणी सकाळी 9 वाजल्यापासून रविभाऊ शेटे व आमच्या मेघाताई प्रशांतदादा भागवत यांचा सकाळपासूनच प्रचार दौरा आम्ही चालू केलेला आहे. तरी आता 7 नंबर वार्ड आमचा, 5 नंबर वार्ड आमचा झालेला आहे. आता या ठिकाणून दुसऱ्या 2 नंबर वार्डमध्ये किंवा 3 नंबर वार्डमध्ये असं आमचं पुढचं नियोजन आहे. आणि यात सर्वात सांगायचं म्हणजे मी महाराष्ट्र भोई समाज अध्यक्ष म्हणून मी काम करतो आणि आमच्या समाजाच्या वतीने, पूर्ण भोई समाजाच्या वतीने, मावळ तालुक्याच्या वतीने रवी भाऊला, आमच्या ताईला आमचा जाहीर पाठिंबा आहे असं मी जाहीर करतो आणि पुढील वाटचालीस त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि समता कॉलनी मित्रमंडळ आमचं, आमच्या समता कॉलनी मित्रमंडळाच्या वतीनं सुद्धा मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि नितीन भाऊ मराठे आमचा नियोजनाचा बादशाह आहे, तेव्हा नियोजन सगळं नियोजन आमच्या बादशाहकडे आहे, तर त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि पुन्हा सर्वांचं अभिनंदन करतो. सर्वजण आपण जमलात, अशीच साथ राहू द्या. कुणीही आपल्या प्रचाराला दुसऱ्या कोणी बळी पडू नका कुणाच्याही. फक्त एकच लक्षात ठेवा, कमळ कमळ कमळ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.